हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आज गुड मॉर्निंग म्हणायला ताईचं आंघोळ व्हायचं आहे आणि आता माझं आंघोळ झालेलं आहे आणि आज आहे सोमवार आणि आता वाजले 6:30, 7 वाजलेलं आहे आणि सकाळची कामच बाहेरचं सगळं झालेलं आहे आणि आता मी चहा पिऊन झालेला आहे. ताई चालल्यात आता आंघोळीला.
आंघोळीला. आंघोळीला जाणार. सकाळचं गुड मॉर्निंग.
Good morning. चला, माझा आंघोळ लवकर झालेला आहे आणि बाहेरचं काम सगळं ताईनं आवरले. मी तेवढं आंघोळ केलं, चहा पिऊन आता मी चाललो आहे रानात. दादा गेलेत आता पुढं. आता जरा काम आहे, ते ऊस तोडीचं एवढं एवढं कांडी राहिलं होतं, ते आम्ही तोडा लागलो आहे, जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. म्हणून आता अजून थोडं म्हणजे खालचं पण आहे आणि इथलं थोडं राहिलं आहे. आता ऊन झालं का नाही काम होत नाही, त्यामुळं आता लवकर करायचं म्हणून दादा आता गेले. दादाचं आंघोळ झालेलं नाही अजून. चला, चाललोय मी. चला, सकाळ सकाळी शेतात कामाला. हे बघा, अजून ऊन पडलेलं नाही तेवढं. आमचा दादा तर 5:30 6लाच आलेला आहे. हां, 6 वाजता आले बघा. सुरू आहे तिकडं. आणि इकडं कोंबड्यासनी अजून बाहेर सोडलेलं नाही आहे, त्यांना औषध घालायचं आहे. ते काय काय घालायला लागलं मी दाखवतो तुम्हाला. पाणी प्यायला सुट्टी. आता वाजले 8 वाजलेलं आहे. इडले ठेवा तिथंच तांब्या. बसा जरा, आज बसायचं नाही काय?
बसायचं नाही आज.
पूर्ण करून सोडायचं आहे.
सुकवायचं आहे ते आज.
चला, मी कोंबड्यासनी सोडून त्यांना खाऊ टाकून येतो. चला, मोकळं झालं बघा, गेलं बाहेर सगळं. चला, आता वाजले 9:30. आता झालं काम, इकडचं अर्धं राहिलं होतं. हे बघा, ते बोरपासून आर हा तोच बोरपर्यंत झालेलं आणि तिथून इथपर्यंत झालं पूर्ण. चला आता घरला चाललेलं आहे. आमचा बाबा बघा सकाळ सकाळी शेळी त्यांनी सोडल्यात चारा खायला. हे बघा ते पण काम सुरू आहे. त्यांना शेळ्यासनी पण सोडलेलं आहेत बघा. इकडं आमचा बाबा. आता जाऊन कोंबड्यासनी औषध घालायचं आहे. आज जरा वेळ झालाय, हे काम पूर्ण होऊ दे म्हणून त्यांना बाहेर सोडलंय. धान्य ते मगाशी खाऊ ते टाकलेलं आहे त्यांना. चला आता औषध घालूनच मग घरला जायचं. चला तिकडं औषध घालून झालं बघा. दूध काढून आणलेलं आहे शेळीचं. आता अजून तिथं खायला लागल्यात चारा. आणि मी आणलं एक ग्लास दूध आपल्या मोतीला. मोती सकाळपासून दिसत नव्हतं, कुठं गेलं म्हणून आम्ही हुडकत होतो. आता तिथं पसारात बसलेलं आहे. आता त्याला दूध पाहिजे. ताई दूध आणलंय, शेळीचं दूध काढून आणलंय बघा मी. मोती खावलं सकाळपासून हुडकून हुडकून जीवाला लागलं होतं. आता दोन कुत्र्याचं पिल्लू रात्रीचं गायब झालंय, म्हणजे काय नेलंय काय कळना झालंय. पण हे पण जे गेलं काय असं वाटलं आम्हाला. बघा मोती,
हाय हाय.
मग तुला दूध आणलंय. सकाळपासून घावलं नाही. होय कुठे गेलतास?
पसारामध्ये झाकून बसलाय तो.
होय म्हणून दिसलं नाही.
हा.
धरा हात धुतो, ते औषधचा हात आहे, हात धुवून घेतो. घासायला ठेवायचं. आता इथं काम चाललंय. आतलं स्वयंपाक सगळं आवरून धुवून आणल्यात बाहेर.
चालेल.
पहिला मोतीला दूध तापवा, मग जरा घाला तिला, त्याला घाला. मोती काय बाबा सकाळी उठल्याबरोबर तुलाच हुडकवलं मी सगळ्यांनी मिळून. हे संघ होतं दोन पिल्लू, ते पिल्लू रात्री काय नेलंय काय माहीत, म्हणून आम्हाला वाटलं हे पण गेलं काय. मोती thank you they.
तुला भूक लागली आता, काय नको आहे. आपला संग्या, बाळ्या, गुंड्या आणि सरसू बघा इकडं आहेत सगळी. त्याला आत कोंडले. चला तुम्हाला पण खाऊ आणले. हे बघा त्यांचं खाऊ तिथं ठेवतो आणि बाहेर घेऊन येतो. नुसतं दोघांसनी घालायचं आहे संग्या बाळ्याला. काम सगळं आवरलंय आणि इकडं मी बसलेलो आहे. धुणं झालेलं आहे, दोनच राहिलं आहे. इकडं ताई धुया लागलं आणि हे बघा माझ्या हातात काय आहे, गोळी, संडासवरची गोळी आहे. इकडं आपलं संग्या बाळ्याला संडास लागलेला आहे. त्यांनी आता कवळं म्हणजे गवत खायला लागल्यात, त्यामुळे त्यांना संडास लागलेला आहे. आता एक एक गोळी घालायचं आहे आता. हे बघा गोळीचं पाणी करायला लागले बघा. एक बास ना ताई?
एक बास.
ए इकडं मुंड्या तुला ना मध्ये तुझा तुझ्या भावाला घालायचं आहे. <laughs> तेव्हाच नाही तिकडं. हागवण लागले, हागवण. पिला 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 गोळी पिला पिला. तोंड कडू झालं त्याचं.
रस नाही.
अरे पाणी. पिला. आता झालंय 1 वाजले, लाईट आलेला आहे. काम सगळं आवरलं, आता पाणी भरून घ्यायचं आहे. तिकडं चाललेत बाबा चालू करायला. मी जातो कोंबड्यांच्या शेडकडं, तिथं बॅरल धुवायचं आहे, ते तर पण भरायचं आहे. इथं ताई भरायला लागल्या. चला मी जातो तिकडं. आता वाजले संध्याकाळचं 6 वाजलेलं आहे आणि कोंबड्यासनी इकडं औषध घालायला लागलो आहे पाण्यात. सकाळी एक आहे ते वेगळं आहे आणि आता संध्याकाळचं वेगळं आहे. आणि 4 वाजता चहा ते पिऊन आम्ही शेतात गेलतो. सकाळी गेलो होतो, ते अर्धवट अर्धं राहिलेलं पूर्ण करायला, ते पूर्ण करून दादा आणि मी आलो आणि येऊन इथं कोंबड्यासनी औषध घालायला लागलो. ते औषध घालून मग आज सगळ्यांना आत घालायचं आहे संध्याकाळचं. आणि इकडं आमचं चाललेलं आहे.
हे बघा, तिथं बांधलेलं आहे, त्या सगळ्यांमध्ये पाणी घालायला लागलं बघा दादा आणि मी. आणि ते पाणी घालून झाल्यानंतरच त्यांना आत घ्यायचं आहे. चला बघा, आता आत घ्यायला लागलो आहे आम्ही. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कोंबड्यांच्या आवाजात माझा आवाज ऐकू येते का नाही माहीत नाही आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभरात्री.